Welcome to Rashmi's Rasoi. पावसाळा सुरू झाला की आपल्याला खूप साऱ्या रानभाज्या दिसतात आणि त्या भाज्या खूप न्यूट्रिशियस असतात, त्यामुळे एकदा तरी ह्या पावसाळ्यात ह्या सर्व भाज्या आपण बनवून खायला हव्यात. म्हणून मी आज तुम्हाला कंटोळ्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पावसाळ्यातल्या कंटोळ्याची भाजी बनवण्यासाठी आपण हे 2 वाटे हे बघा अगदी फ्रेश असे कंटोळे घेतलेत. नंतर 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलाय, पाव चमचा हिंग, 1 चमचा आलं लसूण क्रश, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ, चमचाभर गूळ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि थोडंसं खवलेलं ओलं खोबरं यूज करणार आहोत. सर्वात आधी हे कंटोळे स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेतलेत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे हे कंटोळे आपल्याला रानात मिळतात आणि मग आदिवासी बायका ते कंटोळे विकायला आणतात. हे वरचं जे असतं ना खडबुडी असं, म्हणजे हे सुरीनी थोडंसंच असं खरवडायचं आहे फक्त, नाही काढलं तरी चालते, पण मी नॉर्मली ते काढूनच घेते, म्हणजे अगदी स्लाइटली असं सुरीनी. हे बघा, नंतर हा टोक आपण तोडून घेणार आहोत आणि आपल्याला हवेत त्या आकाराचे आपण हे कट करून घ्यायचे आहेत. मी हे तोंडलीसारखेच कट करून घेते. कट करून झाले, जर कवळे नसतील तर ह्या बिया आहेत ना, ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा पद्धतीने सर्व कंटोळे मी आता साफ करून आणि कापून घेते. हे बघा, सर्व कंटोळी ही आपण अशी चिरून घेतली. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला. ह्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल आता गरम झालं, ह्यात पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत. हिंग घातल्यानंतर राई अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं थोडं तडतडलं का आपण हा कांदा आणि कढीपत्ता फोडणीला घालूया. कांदा फोडणीला घातला का आपण थोडा परतून घ्यायचा आहे. आता ह्यात आपण आलं लसूण क्रश घालणार आहोत. 1 टेबलस्पून एवढं आलं लसूण क्रश घेतलंय. क्रश नसेल तर आलं बारीक चिरून आणि लसूण चेचून घेतलात तरी चालेल. आता मीडियम फ्लेमवर हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
कांदा छान आपला शिजला गेलाय. आता आपण ह्यात हळद घालणार आहोत. नंतर मी हा घरचाच आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला नसेल तर अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा धणा जिरा पूड आणि पाव चमचा गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हळद आणि मसाला छान आपला तेलावर परतून झालाय. आता हे चिरून घेतलेले कंटोळे ॲड करूया आपण. कंटोळे ॲड केल्यानंतर हा टोमॅटो ॲड करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ. हे अगदी थोडंसं गूळ घेतलंय, गूळ आवर्जून घाला, गूळनी भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि हाफ लेमन ह्याच्यावर आपण स्क्वीज करणार आहोत. आता ह्या सर्व वस्तू आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि लक्षात ठेवा, थोडाही पाणी आपण ह्याच्यात ॲड नाही करायचा, वाफेवरच ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर भाजी छान आपण परतून घेतली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि अगदी गॅसची फ्लेम लो करून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत आणि वाफेवरच शिजवायची आहे. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण. बघूनच कळते की वाफेवर हे बघा कंटोळी अगदी व्यवस्थित शिजलीत, इझिली हाताने तुटली जात आहेत. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. ह्याच्यात खवलेलं ओलं खोबरं ॲड करणार आहोत. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि हाय फ्लेमवर भाजी छान परतून घेऊया. झटपट अशी आपली चमचमीत कंटोळ्याची भाजी रेडी झाली आहे. आता ही रेडी झालेली कंटोळ्याची भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही कंटोळ्याची भाजी आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करतोय. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता किंवा साधं तिखट वरण बनवलं तरी त्याच्या जोडीला देखील ही तोंडी लावण्याकरता किंवा टिफिनसाठी देखील ही भाजी तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला पण बनवलेली ही कंटोळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर या पावसात तुम्ही नक्की एकदा तरी ही कंटोळी आणा आणि माझ्या पद्धतीने ही भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कंटोळ्याची भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कंटोळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.